लवकरच आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून मुलांच्या शाळा सुरू होणार आहेत. अशा वेळेस असंख्य गृहिणींना म्हणजेच आई लोकांना सर्वात मोठा पडलेला प्रश्न तो म्हणजे कोणता, तर मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी तसेच नाश्त्यासाठी दररोज वेगवेगळे कोणकोणते पदार्थ बनवावेत. तर आज आपण अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये दहा मिनिटांमध्ये तयार होणारा तसेच घरगुती साहित्यामध्ये बनवता येईल असा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी खमंग, जाळीदार, पौष्टिक, मऊसूत असा रव्याचा उत्तप्पा बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम खमंग, जाळीदार, पौष्टिक असा रव्याचा उत्तप्पा बनवण्यासाठी इथे मी एकूण दीड वाटी इतका रवा घेतला आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्राम आहे. सर्व रवा इथे मी चाळून घेतलेला आहे. उत्तप्पा बनवण्यासाठी इथे मी जाड रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा नसेल तर तुम्ही इथे बारीक रवा वापरला तरीही चालेल. तर रवा इथे आपल्याला भाजून घ्यायचा नाही, कच्च्या रव्याचाच इथे आपल्याला उत्तप्पा बनवायचा आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर याच रव्यापासून आज आपण अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारा पौष्टिक रव्याचा उत्तप्पा बनवणार आहोत. तर हा कशा प्रकारे बनवला जातो हे पाहण्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. आता या रव्यामध्ये सर्वात प्रथम ॲड करत आहे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा तसेच एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. यानंतर यामध्ये ॲड करत आहे तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. यानंतर यामध्ये ॲड करत आहे पाव वाटी दही. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही इथे ताक वापरले तरीही चालेल. जर तुम्ही दही किंवा ताक खात नसाल तर स्किप केले तरीही चालेल. यानंतर यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच चवीनुसार मीठ. ॲड केलेले सर्व साहित्य आता या रव्यामध्ये एकजीव होईपर्यंत इथे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, इथे मी रव्यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे. दही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ताक वापरले तरीही चालेल, परंतु जर तुम्ही दही ताक खात नसाल तर अशा वेळेस स्किप केले तरीही चालेल. परंतु दह्याच्या आंबटपणामुळे रव्याच्या उत्तप्प्याला एक छान अशी आंबूस चव येते, यामुळे हा उत्तप्पा खाताना खूप छान असा चवदार लागतो. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता या रव्यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने एकूण दोन वाट्या इतके पाणी ॲड केलेले आहे. तर पाणी इथे मी साधेच ॲड केले आहे, गरम पाणी ॲड केलेले नाही आहे. ॲड केलेले पाणी व्यवस्थित असे या रव्यामध्ये मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची तसेच कोथिंबीर वापरली आहे, त्यामुळे याचे कलर कॉम्बिनेशन जे आहे ते खूप छान असे रंगबेरंगी दिसत आहे.
पाणी व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता हा रवा जो आहे ना तो मी भिजत ठेवणार आहे. यासाठी यावरती एक झाकण ठेवून दिले आहे. पाच मिनिटे आता हे रव्याचे मिश्रण जे आहे ते भिजण्यासाठी मी झाकून ठेवले आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे रव्याचे मिश्रण जे आहे ना ते आपले छान असे भिजले गेले आहे. रवा मस्त असा फुलला गेला आहे. मस्त असे याचे कलर कॉम्बिनेशन छान दिसत आहे. रवा फुलल्या गेल्यामुळे हे मिश्रण जे आहे ना ते घट्ट असे बनले गेले आहे. यासाठी यामध्ये आता आम्ही आणखीन पाव वाटी इतके पाणी ॲड करून घेतले आहे. ॲड केलेले पाणी जे आहे ना ते आता व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, रव्याचा उत्तप्पा बनवत असताना जास्तही यामध्ये पाणी ॲड करायचे नाही. हे मिश्रण जर पातळ झाले तर रव्याचा उत्तप्पा जो आहे ना तव्यावरती व्यवस्थित असा स्प्रेड होत नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर पाहू शकता उत्तप्प्यासाठीचे जे मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी इथे तयार आहे. तर आता याचे या मिश्रणापासून आपण उत्तप्पा बनवून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून तवा गरम करण्यास ठेवला होता. तवा गरम झालेला आहे, याला मी ऑइलने ग्रीस करून घेतले आहे. आता या तव्यावरती मी तयार मिश्रणामधील थोडेसे मिश्रण घेऊन अशा प्रकारे उत्तप्पा जो आहे ना तव्यावरती स्प्रेड करून घेतला आहे. उत्तप्पा जो आहे ना तो जास्त असा जाडसरही आपल्याला बनवायचा नाही किंवा जास्त पातळही बनवायचा नाही. पातळ जर हा तुम्ही स्प्रेड केला तर तव्याला चिकटून बसतो, तसेच जाड जर केला तर तो खाताना छान असा लागला जात नाही. तर इथे पाहू शकता मध्यम जाडसर असा मी हा रव्याचा उत्तप्पा तव्यावरती स्प्रेड करून घेतला आहे. याची वरची बाजू हलकीशी अशी सुकली गेली की याच्या कडेने तेल सोडून याच्या कडा सोडवून घेत आहे. तर पाहू शकता अगदी सहजतेने याच्या कडा सुटल्या गेल्या आहेत, अजिबात तव्याला चिकटला गेला नाही. तर इथे मी दुसऱ्या बाजूने शेकण्यासाठी हा उत्तप्पा तव्यावरती पलटवून घेतला आहे. तर इथे मी मस्त अशा तांबूस रंगावरती छान असा उत्तप्पा दोन्ही बाजूनी शेकवून घेत आहे. दुसऱ्या बाजूनेही याच्या मी कडेने तेल सोडून घेतले आहे. तर हा उत्तप्पा भाजत असताना गॅसच्या फुल फ्लेमवरती भाजून घ्यायचा, जेणेकरून तो छान असा एकसारखा भाजला जातो, कारण हा आपण जरा जाडसर असा स्प्रेड केलेला आहे त्यामुळे. तर इथे पाहू शकता मस्त असा दुसऱ्या बाजूने छान असा उत्तप्पा आपला भाजला गेला आहे. याचे टेक्स्चर पाहू शकता, तसेच याचे कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, अगदी छान असे दिसत आहे. रव्याचा उत्तप्पा दोन्ही बाजूने छान असा भाजून तयार आहे. आता हा बाजूला काढून घेतला आहे ताटामध्ये. व अशाच प्रकारे आणखीन एक उत्तप्पा इथे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. सेम त्याच पद्धतीने मिश्रण तव्यावरती स्प्रेड करून याच्या कडेने तेल सोडून दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी हा उत्तप्पा इथे मी पलटवून घेतला आहे. दुसऱ्या बाजूने याच्या कडेने तेल सोडून छान अशा दोन्ही बाजूने आलटून पालटून छान तांबूस सोनेरी रंगावरती हा उत्तप्पा जो आहे ना तोही मी भाजून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे दुसराही उत्तप्पा छान असा भाजला गेला आहे. हाही उत्तप्पा इथे मी बाजूला काढून घेतला आहे. तर उत्तप्पे इथे तयार करून घेतल्यानंतर मी खाण्यासाठी सर्व करून घेतले आहेत. उत्तप्प्याबरोबर खाण्यासाठी इथे मी ओल्या नारळाची चटणी जी आहे ना ती सर्व केलेली आहे. तर पाहू शकता मस्त असे अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन दहा मिनिटामध्ये तयार होणारे घरगुती साहित्यामध्ये बनवू शकाल असे जाळीदार खमंग पौष्टिक असे रव्याचे उत्तप्पे आपले खाण्यासाठी तयार आहेत. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर वापरल्यामुळे याचे कलर कॉम्बिनेशन खूप छान असे रंगबेरंगी दिसत आहे. लहान मुले जे आहेत ना ते अगदी आवडीने खातात, कारण याचे कलर कॉम्बिनेशन असे छान असे कलरफुल दिसत आहे त्यामुळे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे मला कमेंट करून जरूर कळवा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मस्त असे जाळीदार हे उत्तप्पे तयार झाले आहेत. हे उत्तप्पे जे आहे ना तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला टोमॅटो सॉसबरोबर खाण्यासाठी आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता. या उत्तप्प्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक चिरून भाज्या ॲड करून याला आणखीन पौष्टिक बनवू शकता. तर इथे मस्त अशी ही नारळाची चटणी जी आहे ना ती मी सर्व केलेली आहे. तर या नारळाच्या चटणीची रेसिपी मी sandhya'srecipe चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तसेच आणखीनही मी विविध रेसिपीज त्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याही रेसिपीज तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तसेच तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून कळवू शकता. तर फ्रेंड्स, मस्त असा रव्याचा उत्तप्पा झटकीपट तयार होतो, घरगुती साहित्यामध्ये तयार होतो, जास्तीचा असा वेळ लागला जात नाही. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करावं करावं कशा प्रकारे झाली होती हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच तुम्हाला एक माझे निवेदन आहे की चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.